Vachan dile tu mala मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता आई आणि ऊर्जा या दोघीही जणी बोलत असतात. त्याच वेळेला आई ऊर्जाला या सगळ्याबद्दलची माहिती विचारत असते, पण ऊर्जाही आता शांत न बसता काही झालं तरी पद्माला न्याय मिळवून द्यायचा याच विचारांमध्ये अडकलेली असते. म्हणूनच ती आता तिची बुक जी आहे ती हातात घेऊन सगळी कलमं वाचत असते, कारण तिला आता हेच वाटत असतं की काही झालं तरी या सगळ्यामधून ना त्या पद्माला सोडवायचं, मग त्यासाठी काही करायला लागलं तरीही चालेल, यासाठी ती पूर्णपणे तयार असते. जेव्हा आता ती ते बुक वाचते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपण एक गोष्ट विसरतोय, ती म्हणजे पद्माची मेडिकल टेस्ट करणं. पद्माची जर 24 तासाच्या आत मेडिकल टेस्ट झाली तर आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी फायद्याच्या असतील आणि हे असं करायलाच हवं. दुसरीकडे मात्र आता शौर्य आपल्या आजीसोबत बसलेला असतो आणि आजीलासुद्धा ही केस व्यवस्थितपणे समजावून सांगतो. त्याच वेळेला त्याच्या वडिलांचं या सगळ्या केसशी असलेली मतं आणि या सगळ्या गोष्टी मुळात त्यांना आजीलासुद्धा पटत नसतात. आणि हर्षवर्धन त्याला जर एखादी केस जिंकायची असेल ना तर तो कोणत्याही पातळीला जातो, अगदी काही करत असतो. तसंच कोणत्याही केसच्या बाबतीत त्याचं ते मला माहिती आहे. त्यावर आता हर्षवर्धनबद्दलच बोलताना लगेचच शौर्य म्हणत असतो की हो आजी तू बरोबर बोललीस. दिवशी ड्रिंक अँड ड्राईव्हच्या प्रसंगामध्ये सुद्धा असंच झालं. खरं तर ना त्यांनी जे काही केले ना ते एकदम भयंकर होतं. त्या मुलाला अचानकपणे त्यांनी सोडून दिलं. हे सगळं त्यांनी करायला नको होतं, पण यांचं ते चुकलंच. जिथे पैसा असतो ना तिथे हर्षवर्धन जहागीरदार असतो. पण जर मला सांग की या सगळ्या केसमध्ये जर नौका वकील असेल आणि एखाद्या मुलीवर विनयभंग झाला असेल तर सगळ्यात आधी आपल्याला एक पुरावा म्हणून काय करावं लागेल? त्यावर आजी सगळं काही समजावून सांगत असतानाच आता शौर्यला म्हणत असते की एक ऑप्शन आहे यावर, ते म्हणजे त्या मुलीची मेडिकल टेस्ट. मुलीची मेडिकल टेस्ट 24 तासाच्या आत केली तर आपल्याला बरेच पुरावे मिळू शकतात. आता आजीनेही सांगितल्यामुळे आता ही सगळी गोष्ट लवकरात लवकर शौर्यला ही ऊर्जाला सांगायची असते, पण ऊर्जाने स्वतः देखील ह्याचा स्टडी केलेला असतो. त्यामुळे ऊर्जासुद्धा म्हणते की आता 24 तासाच्या आत मला पद्माची टेस्ट करायची आहे, त्यासाठी मला आता आई निघावं लागेल. आणि असं बोलून ती बॅग घेऊन निघणार, तितक्यातच तिला शौर्यचा फोन येतो. शौर्य आता ऊर्जाला म्हणतो की मला सांग ना, तुला काही केसमध्ये मदत हवी असेल ना तर मला सांग, मी तुला मदत करायला तयार आहे. आता त्यानं हे सगळं म्हटल्याबरोबर इकडे ती म्हणते की हो मला लागणार आहे मदत, आणि त्याच वेळेला खरं तर आता मी बाहेरच पडते असं देखील ती आता सांगू लागते. खरं तर ती मेडिकलला चाललेली असते, पण या सगळ्या गोष्टींना आता मात्र आई तिला सांगायला नकार देते आणि शौर्यला हेच सांगायचं असतं की मेडिकल करून घे म्हणजे ते बरं पडेल त्या मुलीच्या बाबतीत. पण आता या सगळ्या गोष्टी सांगायच्या म्हटल्या तरीसुद्धा आता ते पूर्वाने अडवलेलं असतं. पूर्वा सरळ म्हणते की काय या गोष्टी काही झालं तरी आता समोरच्या व्यक्तीला सांगायच्या नसतात. जर हा सांगायचा जरी विचार केलात ना तरीसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच या अशा गोष्टी ना कोणालाही सांगायच्या नसतात. जेव्हा आपलं काम पूर्ण होईल ना तेव्हा बघता येईल. तुझ्या बाबांच्या बाबतीत सुद्धा ना असंच व्हायचं, लगेच कोणावरही विश्वास ठेवायचे आणि सगळं काही सांगून टाकायचे आणि त्यामुळे ना ते प्रत्येक केसमध्ये हरायचे. म्हणूनच मला असं वाटतं की जेव्हा आपण काही करतो तेव्हा समोरच्या पार्टीला कधीच काहीच सांगायचं नसतं. हे आता पूर्वाने ऊर्जाला सांगितल्यामुळे ऊर्जालासुद्धा या बऱ्याच गोष्टी कळतात. आता ऊर्जा तातडीने रात्र झालेली असली तरीसुद्धा तिकडनं निघते, कारण तिला लवकरात लवकर काही झालं तर तिथे जायचं असतं, तिची पूर्ण मेडिकल टेस्ट करून घ्यायची असते आणि यासाठी ती बाहेर पडते. दुसरीकडे आता आमदार साहेब जेवायला बसलेले असतात. विक्रांत मात्र विचारांमध्ये हरवलेला असतो, तर अर्पिता सुद्धा समोरच बसलेली असते. तर आज तुमच्या सासरेबुवांचा फोन आला होता, कशासाठी फोन केला होता त्यांनी? काही काम काढलंय का त्यांनी आमच्याकडे, असं देखील आता विचारलं जातं. काम काढलंय म्हणजे हे असंच असणार आहे, काहीतरी असेल, लग्नाबद्दल बोलायचं असेल असं अर्पिता खोटं खोटं सांगते. अर्पिताला खरं तर हे सगळं सत्य आणायचं नसतं, म्हणूनच ती खोटं सांगत असते. पण दुसरीकडे मात्र आता विक्रांतला सुद्धा ते चांगलाच आदर्श देऊन बोलत असतात की बघ, ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित कर, उगाच ना नाव खराब करायची कामं करू नकोस. आणि त्याच वेळेला हे सगळं बोलल्यावर ला राग येत असतो, कारण विक्रांतला आता त्याने डायरेक्टली सांगून ठेवलेलं असतं की तू ज्या काही गोष्टी करतोयस ना त्या काहीच्या चुकीच्या करू नको, लवकरच तुझं लग्न होणार आहे, त्यामुळे व्यवस्थित काय करायचे ते कर. पण आता या सगळ्या गोष्टींमुळे ना अर्पिताला मुळात त्रास होत असतो आईचं, आणि त्याचसोबत इकडे आमदार साहेबांचं जेवण झालेलं असतं, ते निघून जातात. जाताना मात्र चांगलाच कानमंत्र हा मात्र विक्रांतला देतात. आता विक्रांतने जे काही कांड केलेले असतात ना ते अर्पितावर सुद्धा शिकणार असतात. म्हणजे अर्पितालाही माहिती असतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यावर उलटून येऊ शकतात आणि म्हणूनच अर्पिता ही बोलत असते त्या विक्रांतला. पण विक्रांतना भडकत असतो. विक्रांत म्हणतो तुला काय गरज होती हे सगळं काही सांगायची, काहीच गरज नव्हती, तू बोललीस ना म्हणून बाबांना कळलेलं आहे, पण त्याच वेळेला मी काय करायचं होतं? अरे मूर्खासारखा तू करतोयस, कोणावरही हात टाकतोयस, विचारही करत नाहीयेस काय करण्याआधी, हा जरा डोक्याने विचार कर ना, डोक्याचा भाग आहे की नाही? अरे एवढं आपलं लग्न जमलंय, तुझंही जमलंय, माझंही जमलंय, शौर्यच्या मनातून मी उतरत जाईन तू जरी असे कांड करत राहिलास तर. माझ्यासाठी माझा शौर्य ना खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो जर माझ्या हातातून गेला ना तर मी त्याचा विचारही करू शकत नाही. आणि त्याचसाठी मी तुला सांगते या सगळ्यातून बाहेर ये आणि या सगळ्या गोष्टी ज्या काही करतोयस ना त्या भयंकर आहेत, मी तुला आधीच सांगते.
या सगळ्या गोष्टींमुळे सगळा त्रास होतोय आणि होत्याचं नव्हतं होतंय. थोड्याच दिवसात लग्न होणार आहे, त्यामुळे शांत राहा आणि या सगळ्या चुका करू नकोस, असं देखील अर्पिता आता त्याला बोलत असते. अर्पिता चिडून चिडून जेव्हा हे सगळं त्याला बोलते ना तरीसुद्धा तो सगळं काही सहन करत असतो. पण त्याला ना आता या सगळ्या गोष्टीचा भयंकर राग येतो. तो म्हणत असतो की त्या पद्माला मी आता सोडणार नाही, नाही त्या पद्माला रूममध्ये बंद करून ठेवलं ना तर बघ माझं नावसुद्धा मी विक्रांत लावणार नाही, अशी काहीशी तो आता धमकी देऊ लागतो. त्याला आता काही झालं तरीसुद्धा पद्माला शिक्षा ही द्यायचीच असते. दुसरीकडे मात्र आता पद्मा जी आहे ना ती तर आता विचार करत असते. तिला त्या दिवशी घडलेला तो सगळा प्रसंग ना डोळ्यासमोरून काही जात नसतो, सारखे तेच प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येत असतात आणि त्यामुळेच ना ती हादरलेली असते. ती दचकून उठते आणि पाहते तर काय, तेवढ्यातच ना दार वाजत असतं. मग आता बाहेरून ऊर्जाचा आवाज येतो, अगं पद्मा मी आली आहे, दार उघड ना. मग पद्मा लगेचच दार उघडते. पद्मा खूप जास्त रडत असते. ऊर्जाला मिठी मारते. ऊर्जा विचारते की काय झालं आहे. त्यावर पद्मा रडत रडत त्या दिवशी घडलेला सगळा प्रसंग आठवला आणि त्यामुळेच मला त्रास होतोय असं म्हणते. अगं मला कळतोय तुझा त्रास आणि म्हणूनच तर आता आपल्याला काही झालं तरी या माणसांना शिक्षा तर करायचीच आहे आणि त्याचसाठी तू माझ्यासोबत चल, आपण जाऊया, आपण लवकरात लवकर मेडिकल करूया. मेडिकल? हो, 24 तासाच्या आत मेडिकल होणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी मी तुला सांगते ना, चल आपण मेडिकल करून घेऊया, म्हणजे आपण या सगळ्यातून आरामात बाहेर पडू. कधी काय केसला वळण लागेल ना काहीच सांगता येत नाही आणि ती मूर्ख मुलं थोडी ना कबूल करतायत. त्या मेडिकल टेस्टमध्ये सगळंच समजेल आणि त्यामुळेच ना आपल्या बाजूने ही केस स्ट्रॉंग होईल. चल आपल्याला जायचं आहे. नको ना ऊर्जा, मी तुला म्हणते ना मला नाही पडायचं या सगळ्यामध्ये, असं आता पद्मा म्हणत असते. आणि जेव्हा पद्मा या सगळ्या गोष्टी बोलते ना तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्काच इथे असणाऱ्या या ऊर्जाला बसत असतो. पण ऊर्जा तिला उभारी देते. ऊर्जा म्हणत असते की असं चालणार नाही, आपल्याला ही केस जिंकायची आहे आणि आपण यासाठी तयारी करत आहोत. जा, चल पटकन जा आणि तू आतमध्ये जे काल कपडे घातले होतेस ना ते घेऊन ये, कारण तेच कपडे आपल्याला आता उपयोगी पडणार आहेत. आपल्याला मेडिकलसाठी जायचं आहे. आणि असं बोलूनच आता मेडिकलची तयारी ही सुद्धा आता ऊर्जा पद्माकडनं करून घेत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता पाहायला मिळतं कोर्टामध्ये शौर्य आधीच येऊन पोचलेला असतो आणि त्याच वेळेला आता जे हर्षवर्धनचे असिस्टंट असतात ना ते मात्र शौर्यला काही केसेसबद्दल सांगत असतात आणि काही फाईल्स त्याच्या हातात देतात. समोरून तेवढ्यातच ना आता ऊर्जा चालत येत असते, फोनवर बोलत असते. हर्षवर्धन तिला पाहतो. हर्षवर्धनला तिला पाहिल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते, एक वेगळा जोश येतो आणि साहेब तुम्ही इथे काय करताय असं आता शौर्यला ऊर्जा विचारू लागते. त्यावर शौर्यही तिची मस्करी करतो, काही नाही असंच टाइमपासला आलो होतो.
त्यावर तुलाही माहिती आहे की आपण वकील कोर्टात येऊन काय करतो, काही ना काही कामं असतातच. आणि काय गं, काल रात्री मी तुझ्याशी बोलत होतो आणि अचानक तू फोन ठेवलास. मी तुला मेडिकलबद्दल बोलत होतो, पण तुला काय झालं होतं फोन ठेवलास ते? त्यावर आता इकडे ज्याला पूर्वाचं बोलणं आठवतं की पूर्वाने सांगितलेलं असतं की या सगळ्या गोष्टी कोणाला बोलायच्या नाही, कोणासमोर सांगायच्या नाहीत, आणि म्हणूनच ते विषय बदली करत म्हणते, काय तू पण हे सगळं घेऊन बसलाय, अरे मी काय म्हणते ते तर ऐकून घे ना. अरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना मी पुढे आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, पण तुला मी सांगितले ते लक्षात ठेवा. तुला ऐनवेळेला जेव्हा साक्ष द्यायला यायचं आहे तेव्हा मला तुझ्याकडनं कोणतीही कारणं नको आहेत, तेव्हा तू साक्ष द्यायला यायचं आहे. त्यावर आता शौर्य म्हणतो की मी येणार आहे, पण मी काय म्हणतो, तुला जर पोलीस स्टेशनमध्येही काही मदत लागणार असेल तर मला सांग. त्यावर आता पोलीस स्टेशनमधलं काय घेऊन बसलायस, कालच तर मी पोलीस स्टेशनला गेली होती, पण ना त्या माणसाचा ना मला इतका राग येतोय ना. कोणत्या माणसाचा काय झालं आहे सांगशील का? अगं तू सांगणार नाहीस तर मला कसं कळणार आहे, बोल ना काय झालं आहे ते. मग आता इकडे सांगत असते की काल मी पोलीस स्टेशनला गेले होते, पण तिथे ना त्या मुलांना सुद्धा आणलं होतं आणि पद्माला सुद्धा. समोरासमोर सगळा प्रसंग घडत होता. तो इन्स्पेक्टरसुद्धा आधी माझ्याच बाजूने होता, पण तिथे तो हर्षवर्धन जहागीरदार आला ना, त्याने त्या इन्स्पेक्टरला पैसे चारले आणि त्याने सगळाच गेम केला. सगळ्या काही गोष्टीच चेंज झाल्या. नक्कीच हर्षवर्धनने ना हा सगळा कांड केला आणि त्यामुळेच मला ना त्या हर्षवर्धनचा खूप जास्त राग येतोय. माझं डोकं फिरलंय. तो माणूस आहे ना, त्याने पूर्णच दिशाच बदलून टाकली या सगळ्या केसची. त्याने पैसा दिला म्हणूनच हे सगळं झालंय आणि त्याबद्दलच आता खूप जास्त चिडून ना इथे ऊर्जा हर्षवर्धनबद्दल बोलत असते आणि त्यावेळेला इकडे असणाऱ्या ह्या शौर्यला राग येत असतो, कारण शेवटी त्याचे वडील आहेत आणि त्यांच्या वडिलांबद्दल हे सगळं बोललं जात होतं, त्यामुळे तो कुठेतरी मनातून असा दुखावला जात होता आणि तू असं कसं बोलू शकतेस असं देखील तो तिला रागातच बोलत होता. पण त्याच वेळेला मात्र आता हर्षवर्धनला ती विचारते की तुझे कोण लागतात रे ते, की तू इतकं त्यांची बाजू घेतोयस. त्यावर हर्षवर्धन म्हणत असतो की माझे ते कोणी लागत नाही, पण सहज म्हणून मी तुला बोललो की हे सगळं नको आता, आणि त्यामुळेच आता हर्षवर्धन आणि माझी ही जुनी ओळख आहे आणि आता तो माझ्या रडारवर आहे, त्यामुळे काही झालं ना तरी त्या हर्षवर्धनची वाट तर मी लावणारच, नाही त्याला संपवलं ना तर माझं नावसुद्धा मी ऊर्जा लावणार नाही, असं काहीसं दात ओठ खातच इकडे मात्र ऊर्जा बोलत असते. आता शौर्यलाही कळत नसतं की हे नेमकं चाललंय तरी काय, म्हणजे एवढी का ऊर्जा बाबांवर चिडली आहे, बाबांनी असं केलंय तरी काय.
पण बाबांनी नक्कीच काहीतरी मोठं केलं असणार आहे, त्यामुळे ही मुलगी इतकी चिडचिड करते हे सुद्धा इकडे असणार शौर्यला वाटत असतं आणि म्हणूनच शौर्य याबद्दलच बोलत असतो. तर दुसरीकडे मात्र आता शौर्यला राग येत असतो हे सुद्धा ऊर्जाला कळत असतं. ऊर्जा म्हणते की पण तू काय एवढी बाजू घेतोय त्यांची, तुला माहीत नसेल पण सांगते तो माणूस कसा आहे ते. इन्स्पेक्टरने सुद्धा पैसे घेतले होते, कारण आधी ना तो व्यवस्थित माझ्यासोबत कॉर्डिनेट करत होता, पण जसा काही इथे तो हर्षवर्धन जहागीरदार आला ना तसे त्याचे सगळे रूप सगळे बदलले, कारण मी पाहिलं आहे त्याला जवळून तो कसं मॅनेज करत होता ते. अरे पण तू असं कसं म्हणू शकतेस? अरे तुला माहिती आहे का, मी तुला सांगते. इन्स्पेक्टरनी भारतीय न्यायसंहिता कलम 349 ते 358 नुसार विनयभंगाच्या नावाखाली नॉन बेलेबल केलं. हे कितपत योग्य आहे? नाही, या गोष्टींना मला पटतच नाही. त्या इन्स्पेक्टरने पैसे खाल्लेत ना, त्यामुळे हे सगळं झाले. आणि तो जहागीरदार आला काय आणि त्या मुलांना सोडलं काय? आई त्या मुलांना एवढं पकडून ठेवलं होतं ना, त्यांच्यावर सगळे आरोप तो करत होता, त्यांना प्रश्न विचारत होता. आणि जसा तो जहागीरदार आला तसे सगळेच रूपं बदलली. तर दुसरीकडे मात्र आपल्या वडिलांची बाजू मांडतच शौर्य म्हणत असतो की या सगळ्यामध्ये हर्षवर्धन जहागीरदारांची चूक असेल असं नाही ना, त्या इन्स्पेक्टरची सुद्धा चूक असूच शकते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तू भारतीय न्यायसंहितेच्या 373व्या कलमानुसार पोलिसांवर पण कारवाई करू शकली असतीस, त्यांच्यावर सुद्धा तू जबरदस्त कारवाई करून आळा घातला असतास. पण इकडे मात्र आता मी माइंडमध्ये फिट केला आहे की त्या हर्षवर्धन जहागीरदारला आता माझ्या नजरेतून सुटका नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता त्याची पुरती वाट लावणार आहे, तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं देखील आता ऊर्जा म्हणत असते. कारण तो आता माझ्या रडारवर आहे, त्यांनी माझ्या बाबांच्या बाबतीत जे केलंय ना ते मी कधीही विसरणार नाही आहे. नक्कीच आता हिचा काहीतरी भूतकाळ आहे हिच्या वडिलांसोबतचा, हे सुद्धा आता कळून चुकलेलं असतं इथे असणाऱ्या या शौर्यला. आणि म्हणूनच शौर्य त्या गोष्टीचा विचार करत असतो. पण इकडे न्यायव्यवस्थेच्या बाबतीत ही किती अग्रेसिव्ह आहे आणि काम किती चोखपणे करते ना, ह्यासुद्धा गोष्टींना आता बघूनच ना शौर्य पुन्हा एकदा नव्याने या ऊर्जाच्या प्रेमात पडतो. ऊर्जाला तो म्हणत असतो की बघ ना, प्रेमामध्ये आणि न्यायसंस्थेमध्ये सुद्धा कुठेच जातपात आणि धर्म काहीच बघितलं जात नाही, अगदीच तसंच आहे हे सगळं. आणि त्याच वेळेला तो आता मात्र त्या ऊर्जाकडे एकटक बघत असतो, कारण ऊर्जामध्ये जी एनर्जी असते ना ती एक वेगळीच असते आणि ती एनर्जी बघूनच आता कळत असतं की हे काहीतरी युनिक मॉडेल आहे आणि त्यामुळेच तो तिचं कौतुक देखील करत असतो. आणि तर इकडे आता सूर्य जेव्हा कौतुक करतो ना तेव्हा खरं तर खूपच जास्त भारी ना इथे असणाऱ्या या त्याला वाटत असतं. आता ऊर्जा त्याला म्हणते की चल आता नंबर तर सेव्ह केला आहेस का तू? अरे मलाही तुझा नंबर ना माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. बरं सांग ना, तुझं नाव सांग. मग आता नाव विचारलं जातं आणि त्याच वेळेला जेव्हा नाव विचारलं जातं ना तेव्हा हर्षवर्धन ज्या इथेच तो थांबतो, कारण नाव कसं सांगणार ना, तो आता टेन्शनमध्ये आलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धनच्या असिस्टंटने शोधून काढलेलं असतं की नेमकं या सगळ्यामध्ये आहे तरी कोण, आणि म्हणूनच या सगळ्याचा जेव्हा शोध घेतला जातो तेव्हा आता त्याला कळतं की या सगळ्याच्या मागे म्हणजे ती मुलगी जी आहे तिचं नाव पद्मा कदम, म्हणजे तुमच्याच घरात काम करणारी ती मेड. हे जेव्हा आता हर्षवर्धनला समजतं तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्काच बसतो आणि तो पाहतच राहतो. दुसरीकडे मात्र आता ऊर्जा देखील पेटून उठलेली असते आणि ती म्हणत असते की आता मीही पाहते की मला या केसमध्ये कसं आणि कोण हरवतं ते, कारण मीच आता या सगळ्याचे पुरून उरणार आहे, असं काहीसं वाक्य ती म्हणत असते. आता हर्षवर्धन विरुद्ध ऊर्जा या सगळ्यामध्ये मात्र आता पुरती वाट तर या शौर्याची लागलेली असते. शौर्याने आता त्याची खरी आयडेंटिटीसुद्धा ऊर्जापासून लपवून ठेवलेली असते. आता मालिकेत पुढे नवनवीन काय ट्विस्ट येतात हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.